रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज जो आपण व्हिडिओ बनवला आहे, आनंदाचे डोही आनंद तरंग. माणसाच्या जीवनामध्ये आनंद हा खूप महत्त्वाचा असतो. आनंदामुळे माणसाच्या जीवनामध्ये वेगळी फिलिंग असते. त्यामुळं आनंदी राहणे, आनंदात जगणे हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण गेलेला वेळ, गेलेला क्षण हा कधीही परत येत नसतो. त्यामुळे आनंदात राहणे आणि आनंदात जगणे यालाच आपण खूप चांगलं जीवन म्हणू शकतो. मग सुख आणि दुःख ह्या नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत, परंतु जीवन जगत असताना माणसाला सुखही येतं आणि माणसाला दुःखही येतं. परंतु हे सर्व दोन्ही बाजू समान नाण्याच्या दोन बाजू आहेत. कारण असं आहे की जास्त वेळ आपलं दुःखही राहत नाही, जास्त वेळ आपलं सुखही राहत नाही. त्यामुळं दोन्ही बाजू समान असल्यामुळं या दृष्टिकोनातून या गोष्टीकडे आपण पाहण्याची ही अत्यंत काळाची गरज आहे. कारण आपलं तर आयुष्य पुढं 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 चाललेलं आहे, परंतु हेही असताना जगामध्ये असे बरेच व्यक्ती आहेत की त्यांना एक वेळेस अन्न देखील मिळत नाही. त्या प्रकारे आपल्याला तरी कुठंतरी कशातरी पद्धतीने मिळते या दृष्टीनं आपण जीवन जगायला पाहिजे. कारण कोणत्या परिस्थितीमध्ये कशा प्रकारे आणि कोणत्या वेळेला आपल्यावर कुठली वेळ येईल हे कधीही सांगता येत नाही. त्यामुळं आयुष्यामध्ये पाऊल टाकत असताना अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण एक एक पाऊल पुढं टाकणं ही काळाची गरज आहे. कारण की आयुष्यामध्ये जीवन जगत असताना खूप संकट येतात, खूप आपल्याला हार पत्करावी लागते, पुढं जाण्यासाठी बऱ्याच अडचणी निर्माण होतात. परंतु हेही सर्व करत असताना कुठल्याही गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. त्या गोष्टीचा आपण चांगल्या पद्धतीनं अभ्यास करूनच आपण पुढच्या दृष्टीनं जाणं ही अत्यंत काळाची गरज आहे. त्यामुळं हे सर्व करत असताना तुम्ही आम्ही जीवन जगत असताना चांगल्या पद्धतीनं जीवन जगणं ही काळाची गरज आहे. कारण की आज वेळ आहे, उद्या वेळ आहे, हे कधी संपून जाईल हे कधीही सांगता येत नाही. त्यामुळं जीवन जगत असताना चांगल्या पद्धतीनं चांगलं विचार करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्ही आम्ही विचार करत असताना चांगल्या पद्धतीनं जीवन हे 100% जगू शकतो.
आता काही दिवसामध्ये दहावीच्या परीक्षा येतील. दहावीच्या परीक्षेला आपण सामोरं जात असताना पेपर पद्धती ही चांगली सोडवणं ही काळाची गरज आहे. कारण पेपर जर चांगले सोडवले तर 100% आपल्याला चांगल्या पद्धतीनं मार्क हे पडणार आहेत. आणि जे आपण आयुष्यामध्ये ध्येय ठेवलेले आहेत, नियोजन ठेवलेलं आहे, संकल्प ठेवलेला आहे, त्या गोष्टी आपल्या 100% पूर्ण होणार आहेत. त्यामुळं हे सर्व करत असताना तुम्ही आम्ही नियोजनबद्ध करत असताना चांगल्या पद्धतीनं जीवन 100% आपण जगू शकतो. दुसरी एक गोष्ट जर आपण विचार करायला तर 12वीच्या पण परीक्षा आता काही दिवसावर येत आहेत. परंतु जीवनाच्या ज्या परीक्षा असतात आपल्या, त्या परीक्षा ह्या वेगवेगळ्या असतात. तुम्ही रात्र होणार आहे, दिवस होणार आहे, दुसरा दिवस उजळणार आहे, ह्या गोष्टी तर आयुष्यामध्ये चालणार आहेत. परंतु एक गोष्ट लक्षात आहे की माणसाचा प्रामाणिकपणा, माणसाची वास्तव परिस्थिती त्या त्या गोष्टी माणसाला हे 100% घडवत असते. कारण त्या गोष्टीचा जर अनुभव आला तरच माणूस हा जीवनामध्ये 100% यशस्वी होता येईल असं म्हणता येतं. कारण की वास्तव परिस्थिती, वर्तमान काळातली परिस्थिती, भूतकाळातली परिस्थिती आणि भविष्यकाळातली परिस्थिती ह्या परिस्थितीचा वेगवेगळा भाग आहे. परंतु ह्याही परिस्थितीमध्ये पुढं आपण कशा पद्धतीनं जाऊ शकतो हे देखील आपण चिंतन आणि मनन करणं ही खूप काळाची गरज आहे. कारण की तुम्ही आम्ही जे जन्माला आलो ते कोणीचीही अमरतत्वावर जन्माला आलेलं नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रत्येक माणसाला जायचं हे 100% आहे. या पृथ्वी तलावर तुमचा किती दिवसाचा मुक्काम आहे हे तुम्हाला माहीत होणं साहजिकच आहे. परंतु ह्याही गोष्टी जर आपल्याला माहीत झाल्या तर आपण त्याकडे वेगळ्या दृष्टिकोनानं पाहतो. आपल्या वागण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत, राहण्याची पद्धत ही वेगळ्या पद्धतीनं होते. कारण की आज जर आपण पाहिलं तर लिमिटेशन आयुष्य 60, 70, 65, 55, 80 आणि 85. जो पूर्वीचा काळ होता 100, 110 हे माणूस आयुष्य जगत होते. त्यावेळेस आहार पद्धती ही वेगळी होती, आहाराची पद्धती वेगळी होती, आताची पद्धती ही वेगळी पद्धती आहे. परंतु ह्याहीवर आपण मात करत असताना चांगल्या गोष्टीचा, चांगल्या ह्याचा विचार करणं 100% आपण महत्त्वाचं करू शकतो. म्हणून कधीही जीवन जगत असताना चांगल्या पद्धतीनं जीवन जगणं ही काळाची गरज आहे. आज जे आपण व्हिडिओचं टायटल बनवलं होतं, आनंदाचे डोही आनंद तरंग. सर्व संतांनी म्हणले की तुमच्या जीवनामध्ये जो आनंद आहे, जीवनामध्ये आनंदाचे तरंग म्हणजे जे पाण्याच्या लहरीवरली जे लाटा असतात त्याच्यावर जे तरंग उडणारे असतात, तसं हे माणसाचं जीवन असावं लागतो. म्हणूनच म्हणतो आपण आनंदाचे डोही आनंद तरंग. या गोष्टीकडे आपण बघणं हे अत्यंत काळाची गरज आहे. कारण की तुम्ही आम्ही जन्माला आलो ते काही दिवसाचे पाहुणे म्हणून जन्माला आलेलो आहोत. कुणीही अमरतत्वावर जन्माला आलेलं नाही. म्हणून कुठलाही आत्मविश्वास आपल्या मनामध्ये असताना चांगली संगत, चांगले विचार या पद्धतीनंच आपण पुढं जाणे ही काळाची गरज आहे. मग संगतीनुसारच माणसाचं वास्तव्य, संगतीनुसारच माणसाचे विचार, संगतीनुसारच सगळ्या गोष्टी घडत असतात. परंतु वास्तव परिस्थितीचा जर विचार केला तर तुम्ही आम्ही सुख आणि दुःख ह्या दोन्ही बाजू समान धरून ही चालणं काळाची अत्यंत आवश्यकता आहे. कारण दोन्ही बाजू ह्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या असतात. म्हणून जीवन जगत असताना परत एकदा आनंदी राहणे, आनंदी जगणे हेच महत्त्वाचं आहे. म्हणूनच जाता जाता एवढं सांगावंसं वाटतं की आनंदाचे डोही आनंद तरंग. जीवनामध्ये हसा, खेळा, बागडा, आयुष्यातले पूर्ण स्वप्न करा आणि आयुष्यातले तुमचे 100% पूर्ण स्वप्न होत हेच खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.